आपलं कोणतंही विमान भारतानं पाडलं नाही असा दावा करणारा पाकिस्तान पुन्हा एकदा तोंडघशी पडलाय. पाकिस्ताननं भारतानं पाकिस्तानच्या पाडलेल्या F sixteen विमानाचे अवशेष सापडले, त्यामुळे Pakistan चा खोटारडेपणा पुन्हा एकदा समोर आलाय.
पाकचा बुरखा पुन्हा एकदा फाटला. पाकचा खोटारडेपणा पुन्हा उघड. पाकच्या विमानांचे अवशेष सापडले. आमचं एकही विमान पडलं नाही असा दावा करणाऱ्या पाकचं थोबाड फुटलंय. या दृश्यांनी पाकचा खोटारडेपणा समोर आणलाय. ही दृश्य आहेत पाकव्याप्त काश्मीरमध्ये पडलेल्या पाकिस्तानच्या F sixteen विमानाची. पाकचे लष्करी अधिकारी या विमानाचे अवशेष गोळा करताना दिसतायत. हे तेच विमान आहे ज्या विमानानं भारतीय हद्दीत घुसण्याची आगळीक केली होती. भारतीय सैन्यानं दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केल्यानंतर पाकची तंतरली. त्यानंतर पाकनं आगळीक केली. पाकची तीन विमानं भारतीय हद्दीत बुधवारी घुसली होती. भारतीय हवाई दल सतर्क असल्यामुळे पाकची ही आगळीक पाकच्या अंगाशी आली आहे. काही क्षणांनंतर पाकच्या या विमानांची पळापळ झाली. भारतीय हद्दीत शिरलेलं पाकचं एक विमान भारतानं पाडलं. भारतीय परराष्ट्र मंत्रालयानंही पाकचा हा खोटारडेपणा जगासमोर आणलाय.
Pakistan Air Force was detected and the Indian Air Force responded instantly. In that aerial engagement, one Pakistan Air Force fighter aircraft was shot down by a MiG twenty-one Bison of the Indian Air Force. The Pakistani aircraft was seen by ground forces falling from the sky on the Pakistan side.
स्वतःचं विमान पाडल्यानंतर नकार घंटा वाजवणाऱ्या पाकिस्ताननं भारताच्या एअर स्ट्राईक नंतरही असाच कांगावा केला होता. पण F sixteen दृश्य पुरेशी बोलकी आहेत असं म्हणायला हरकत नाही. Bureau report, Saam T V.